अरे राजू राहू दे ना, काय रे कपडे गिपडे घ्यायले आता, जाऊ दे ना, त्यापेक्षा घरीच थांबलं, बसणं उठणं होते, बोलणं होते, काय लस कपडे गिपडे घ्यायला लागतात. नाही नाही बापू, काय राजू काही बोलता काय, बस काय जाणं येणं काही राजू कपडे काय घ्या ना कपडे. <laughs>
हा अति आहेत का बसेल? <laughs> मी म्हणलं बदलच हा का?
हा हो हो मामीजी या ना, काही ना तुम्ही तसं बसलो तर.
नाही नाही नाही, बसा बसा. <laughs> मी तुम्हालाच पाहून राहील ती. हां, मी म्हणलं जवळ बा म्हटलं मनात काही ठेवू नका बापा. हां नाही, काही गोष्टी अशा असतात त्या मनाला घर करून राहतात. काही बोलणे बी मनाला लागतात, पण काही मनात नका ठेवू बापा. असं समजा तुमची आईच तुम्हाला बोलली असेल काही, तुमच्या आईनंच काही म्हणलं असेल तर तुमच्या आईचा थोडी राग करसान तुम्ही. हां, तसंच म्हणून माफ करजा बापा.
अरे नाही नाही मामीजी काही बोलता का, माफी गिफी नका मागू बापा, माफी काय मागा लागते? नाही नाही, माफी मागायचं काय काम आहे?
नाही नाही बापा, मला माहीत आहे लय वाईट वागली मी. पण म्हणलं हे पा मनापासून खरंच माफी मागतो बापा, मला काही सरम नाही, तुम्ही माप मला मा पोरासारखे. हां, म्या त्या रोजी आई संगही बोलली मी फोनवर, बाईली म्हणलं आता काही काही माणूस जरसा चुकीचा वागते, हां त्यांना मना खराब होतात, संबंध दुरावतात. पण म्हणलं तर आता आता कायच म्हणू बापा, मी एवढंच म्हणतो बापा की मनात काही ठेवू नका आणि आमच्या पोरीला सुखात ठेवा.
अरे काय मामीजी, नाही नाही बा, तुमची पोरगी सुखातच आहे बा, विचारा नाही तर आमच्या मागे. तसं काही नाही. आणि तुम्ही काही म्हणाल नका लावून घेऊ, काही कोणाला नाही, आपलेच आपण काही कोण म्हणलं तर काय असं थोडी असते. <laughs> हा, ते काय परके लोक असले तर पाहा लागते रागा लोबाचं, आपल्यातच काय काही म्हणाले नका लावून देऊ.
नाही बापा, तरी बी त्या रोजी म्हणलं जवळ बा हे दोघं बहीण भाऊ गेले सुनबाईसाठी मोबाईल घेऊन हे घेऊन, तर मी साडी बी धाडली तिच्यासाठी. म्हणलं तिच्याही मनात नाही राहिलं पाहिजे काही.
नाही नाही नाही, बरं केलं ना, मला सांगितलं शिटू ना. योगिताई खुश झाली म्हणजे. म्हणजे आता मामीजी हे पा, ती योगिता आहे की नाही, मी ती लहानपणापासून पाहतो, मा त्याचीच पुतणी. हा, मा घरी लय वेळ येऊन जायला, आता नोकरीवर लागली तर येत ना जात जाय, तिकडे होती ते मुंबईला, नाही तर लय वेळ येत जाय. पोरगी तशी लय चांगली आहे, घर दार तिचे आई बाबा काहीच बोलायला लागत नाही मामीजी, मस्त आहेत.
हो ना, साजरा आहे ना बापा, आता काय तुमच्या हाता संबंध आहे म्हणल्यावर काय पाहा लागते, साजरंच पाहिजे आपल्याला. म्या नाही पाहिली अजून पोरगी.
अरे हो, तुम्ही कुंकाले नव्हते आहे ना ते, फोटो असेल ना, फोटो आणला होता पण फोटो कुंकाच्या दिवशी दिलता काय ना?
हा ते कुकाचे फोटो धुवून आणायचे राहिले ना अजून, ते हिडो कॅसेट आणि फोटो बी ते धुवून आणायचे राहिले.
नाही नाही, आधीच दिलता ना फायनलच्या वेळेस फोटो. अरे मी आईला दाखवलाच नाही लेक, आता हे निरा तिला काळ्या पाण्यातच पाय आहे काय मॅम, फोटो नाही दाखवला लेक, लक्षही नाही मला. आईले पावटते वाटते, दाखवील आईला फोटो. आई किती चांगली वागू राहिली, सगळ्या संग किती चांगलं वाटते. आता योगिता संगी अशीच वागी नाही, चांगला आहे लेक. आईला दाखवतो गड्या योगिताचा फोटो, कारण आता आता काय कपड्याच्या दिवशी नींद नाही आईले, काय होऊन राहिलं मग एक आळान थोडी आहे नींद मी मग आईले कपड्याच्या दिवशी दिसते, तिले योगिताची भेट होते.
राजू कुठे बाहेर गेला वाटते?
नाही, अंदरच आहे तो.
घरीच आहे वाटते.
बाथरूम
हो.
हा का रे, अंधार होता का? मला वाटलं बाहेरच गेला का. <laughs> मग जा ना, किती वाजता जाता, किती वाजता येसान रात्री? लय अंधार नका करू. <laughs> बाबूचा ड्रेस साजरा आणजो हा? बाईची साडी बी चांगली आणजो. <laughs> तिला विचारतो कशी पाहिजे तर तिला धाडलं असतं, पण उगाच तिला दगदग होऊन राहिली.
नाही नाही आई, आणतो आम्ही चांगली, तिला नको पाठवू आता, जाऊ दे, तिला दगदग होते, मग बाबूला दगदग होते. राहू दे, आणतो ना, जातो ना आम्ही आता. हं.
हा जा मग. मी तशी चालती.
हं. आई पाहुण्याची माफी मागायला आलती. हा, मग बापू चला ना. हा हो चल. हं. राजू, हे योगिताचा फोटो नाही का तुझा? नाही म्हणजे ते फायनलच्या दिवशी दिलता ना फोटो. आहे बापू, आहे ना, दाखवतो ना मी आईले, ते दाखवायचंच राहिला. पहिले कपडे घेऊन येऊ ना, मग दाखवतो मी. बरं बरं दाखवतो. ते कुकाचे ते फोटो कधी येतात, कधी मागा ना लवकर, एवढा उशीर कसा काय ते? नाही नाही झाले म्हणे तो, माझं जाणं नाही झालं, काल झाला त्याचा फोन, त्यासाठी झाले म्हणे, फोटो झाले घेऊन जा, मलाच काल जाणं नाही झालं, आणतो ना मी. आज आणलेच पाहायला भेटलेच त्याला. काही गौर नाही, घरी घेऊन येतो आपल्या. <laughs> बरं चाल बरं, मग चालतो म्हणतो तर चल मग लवकर जाऊन घेऊन येऊ. मग कसं उद्या सकाळीच निघतो कोणी आम्ही, फालतू मग मला खाळा नाही पडत ना, नाही तर मग फालतू दिवस मोडला की मग सुट्टी पडते. हो हो चालते ना बापू, सकाळी चालले जा तुम्ही एका परी, जसं उशीर होईल तुम्हाला तर आपण जसं लवकर निघू, आपलीच गाडी आहे, काय गोर आहे बात नाही, तुम्ही नेऊन जातो तुम्हाला, मग तुम्ही ऑफिसात जाता. हो तेच म्हटलं. आई मी चाललो.
हो जाय. बाबू येत आहे तर आण जर बाबू तेवढा सौदा, माहित मला डबल जा लागेल. काय नाही दप्तरात टाकलं की चाललं. हा
हा आणतो आई.
पैसे बरोबर ठेवतो रे पोरा, नाही तर हरवशील.
आहे ना आई, ठेवतो मी.
ओय माय करे, तू शाळा सरलीच नाही का अजून? सुट्ट्या लागल्या ना, पेपर तर झाले ना काय रे?
हो मोठी आई, पेपर झाले, मै शाळा नाही, मला ट्युशन आहे.
आता माय आता शाळा सरली ना, आता काची ट्युशन माय? पुढच्या वर्षीची ट्युशन लावली का अजून? माय बाई आतापासून माय कमाल बाई तुला मायची रे.
<laughs> नाही ना मोठी आई, ट्युशन शाळेची ट्युशन नाही ना, क्लास आहे ना क्लास. मी ड्रॉइंगचा क्लास लावला आणि लागे कॅलिग्राफीचा क्लास लावला.
काय चालावला काय बी?
कॅलिग्राफी.
त्यांना काय होते? नाही तसं काही ते मले लय इंग्रजी येते मला. तसं 12 वर्ग शिकला म्हणलं मी, अडाणी थोडी. हा बापा बाबा, आमच्या काळातला 12वी म्हणजे आजकालचं तुमचं 15वी ग्रॅज्युएशन मग. हं, पण हे जसं ऐकलं नाही काही मी. काय होती त्यांना, म्हणजे काही शाळेतलंच होय का असं?
<laughs> नाही व मोठी आई, यानं ना माणसाला अलग अलग डिझाईन मध्ये लिहिता येते मस्त.
आता माय लिही ना सरकशी असो का डिझाईन ते असं लिहितात काय? माय बाई व, मला तर माय सरकशी तर लिहिता लिहिताच बाई व घाण होत जाय बाई व. ते सरकस ना लिहिता ये माय काही आयुष्यात डिझाईन इतकं लिहा. बरं आहे बरं आहे, साजरा आहे साजरा आहे, शिक मग, शिकलंच पाहिजे, आलंच पाहिजे, समजा आलं पाहिजे. हो शिक शिक मग, जाय जाय बापा, उशीर होईन तुले. आणि साजरं लिहित जाय बापा. आता तू किती बिकट म्हणा, लिहा बी लागते, त्या डिझाईन बी काढा लागते. काय माय, एक तर डिझाईन काढा, एक तर लिहिणं शिका. धन्य बाई हो, लयच बाई आजकालचं बिकट झालं बाई. आमच्या काळातलं बरं होतं बापा, सरकशी तर लिहा लागे माय, त्या डिझाईन गिझाईन नाही काढा लागे माय बाई.
<laughs> मोठी आई, मी तिकून आलो की नाही मग मी तुला लिहून दाखवीन. मग दाखवीन मी. डिझाईन नाही काढायला लागत ना मग, डिझाईन सारखं लिहायला लागतं. जाऊ दे बरं, मी तुला लिहूनच दाखवीन. हा आई व शांता मोठी आई आली व. बाय मोठी आई.
हा हो, बाय बाय, जाय बापा bye.
See you tomorrow.
हो मारो मारो, हो जा. <laughs> तसं इंग्रजी येते मले, हा कामापुरतं. आता त्यांना म्हणलं की नाही काय म्हणलं ते मारो मारो, मला माहित आहे शेवटचं म्हणलं ते आपल्याला. हो <laughs> इंग्रजीचं जास्त टेन्शन घेऊ नये माणसानं, ते फक्त लय मोठं दिसते असा भोपाई खाना, काही नसते काही नसते ते याच्यासारखं आहे. आपली गुडी का बाल नसते काय एवढं मोठं दिसते फुगेच्या फुगं, चिबोलं की कसं बुचकून चिपते तसं आहे ते साखरेच्या पाकाचं. <laughs> अशीच इंग्रजी आहे, काही नसते, भ्या लागत नाही. आता त्यानं म्हणलं नाही काय मारो मारो, मी बी म्हणलं मारो मारो, झालं. कोण बाय म्हणलं की आपण बी म्हणा बाय, हॅलो म्हटलं की आपण बी म्हणा हॅलो, काही नसते ते. लय लवकर दाखवता हेडगावनं, येल पाडू पाडू बोललं की झालं, सपत आहे ते. हो <laughs> जाय जाय जाय, मारो मारो.
आ मोठी आई, तू आली इंग्रजी मा आईपेक्षा भारी आहे व. बरं बाबा, मारो तो मारो. यायची इंग्रजी पाहून ना खरं सांगतो लोक हो तुम्हाला त्या इंग्रजायला समजत नशीन कुठे तोंड खुपसू, ते लढत असतील असे तोंड खुपसू खुपसू की कायले गेलो आम्ही भारतात आणि कायले आमची इंग्रजी सोडून आलो. हे लोक नाही धड मराठीत बोलून राहिले ना धड इंग्रजीत बोलून राहिले, हे मधातच अटकून राहिले. मी म्हणलो सी you tomorrow, माई मोठी आई म्हणते मारो मारो, मारा मारा मले मारा. इंग्रज म्हणत असतील मारो मारो मुझे मारो. येतो मोठी आई, भेटू उद्या सकाळी. संध्याकाळी तू घरीच असेल ना म्हणून.
<laughs> हा हा मग काय तर, आणि संध्याकाळी येता येता मा दारू नुसतं येत. <laughs> जाय, इंग्रजी बी कळते मले आणि मराठीत बी कळते मले. हो जाय.
धन्यवाद, येतो मी.
शांताबाई ये ना माय. हा हो आली. अहो हा रामा होता, <laughs> रामा बसला बोलत, माय तो चालला होता कोणत्या डिझाईनीत लिहायचं शिकून राहिलं म्हणते बाई व.
हो माय बाई, त्यामध्ये कालो बको क्लास लावला ना? नाही, कालो बको नाही, कालो बकी आहे. असंच काहीतरी आहे बाई, काहीतरी बोलते बाई तो, मला काही येत नाही त्यातलं. काहीतरी आहे, काही नाही. ABCD शिकलं पहिले, आता ते ABCD एकोडी तेकोडी काढते आणि त्याचेच पैसे घेते तो मास्तर. लावा लावा लावा. मग बहीणच्या पोराचाही फोन आलता, त्यानं बी लावला म्हणे. हा म्हणे, मग मी बी लावतो, मी बी लावतो. मग त्याच्या बाबा जायला नाहीतरी उन्हाळ्याच्या गावात हिंडतेस, त्याच्यापेक्षा बरं जाऊन बसते 2 घंटे तर ती.
असं का? नाही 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 नाही, बरं लावलं बरं लावलं, शिकलं पाहिजेच. अगं माय कोणता बी गुण का हारते माय. हा गुण माणसाला श्रेष्ठच बनवते. साजरा आहे, शिकू देत जाय, काही बी शिकू देत जाय, पैसा नको पाहिजे जाऊ. आणि तसं बी नाहीतरी उन्हाळ्याच्या लेकरांनी उन्हाळक्या करतात आणि हिंडतात, त्याच्यापेक्षा बरं आहे ना. आता कुठेच खेळायला लेकरायला जागा आहे का काय आहे हो? आपण किती खेळू माय बाई. आता तर माय खेळणं म्हणलं की फोनात खेळतात नाही, क्रिकेट बी ते बॅट बॉल बी फोनातच खेळतात, फुटबॉल बी फोनातच खेळतात, आणि सारं त्या फोनातच खेळतात, बाहेर निघतच नाहीत ना.
त्याच्यापेक्षा हे बरं आहे ना, त्यांना काही गुण तर येते.
हो बाई शांताबाई, त्या फोनापेक्षा तर हे असं बरं आहे बाई. फोनाच्या दूर राहतात लेकरं, डोळे साजरे राहतात लेकरायचे. नाही तर काय तर ते ना माझे डोळे खराब होऊन राहिले, लेकरे खराब होऊन राहिले. फोन काय हो, जेवढा साजरा तेवढा खराब आहे. हा?
तेच ना मग, नाही तर काय तर त्याच्यापेक्षा हा असे क्लासेस लावले शिकतात लेकरं. हा नाही काही तर कमीत कमी बाहेर तर राहतात, त्या फोनाच्या तर दूर राहतात. ते लय साजरा आहे बाई. मग काय तर मा बाबड्याला तर मी हमेशा म्हणू, पण हे बटकुटार काही कामाचं नाही हो. मा दिनू लय साजरा बाई, काही शिकायला म्हटलं ना तर शिकवतच जात जाय. हा बाबड्या तसं आहे भटकुटार आहे, असं वाटते शाळा शिकते की नाही शिकत, पण बरं आहे बाई, करून राहिलं बाई आता अभ्यास तर करते बाई. आता देव जाणे पुढे काय दिवा लावते आता दहावीत तर. खरंच ना म्हणलं मैत्रिणींनो आणि बहिणींनो, मायापेक्षा लहान असा मोठ्या असा बराबरीच्या असा, पण लेकरायले की नाही फोनाच्या दूरशिक दूरच ठेवा. किती म्हणलं तर ना त्या फोनात गेम खेळतात ना तर डोळ्यावर परिणाम होते. आपलं अळानी मत बापा. आजकाल लेकरं शिकले तर आपल्याला शिकवतात, पण कसं हाय जे हाय ते हाय. हा बाहेर जाऊन आपण खेळो कुदो उडो, थोडा व्यायाम ना होत जाय. हा आता व्यायाम करत नाहीत. हा बरं लेकरं सोडा, मोठ्याची तेच गती आहे. हा खेळा म्हणलं व्यायाम करा म्हणलं तर कामधंदा करणार नाहीत, व्यायाम करणार नाहीत, अच्छा तर ती बिना गाडीचे जात नाहीत. हा अन मग मारे तब्येता सुधारल्या आणि बिमाऱ्या लागले की मारे पैतात, मग दिवस नाही निघाला की मॉर्निंग वॉक मॉर्निंग वॉकच्या नावानं. त्याच्यापेक्षा भाजी आणायला जातो म्हणलं, दूध आणायला जातो म्हणलं तर कच कच निघाव ना पैदल. हा तोच तर याक होते सारा दुनिया भऱ्याचा, मॉर्निंग याक मॉर्निंग याक करेल हिंडतात नाही मग मारे दिवस नाही निघाला की पैतात रस्त्यानं. हे असं उली उली गोष्टीतून केलं की लय मोठं घडत नाही ना. हा आता मी हा बापा अळानी मा मतानुसार सांगतो, पण बरंच आहे ना ते लेकरं बी तशीच झाले आता, मारे हुशार झाले लेकरं त्या फोनानं. कायचे हुशार, फोनातून जेवढं शिकायसारखं आहे तेवढं शिकायसारखं आहे, आणि जेवढं बिघडासारखं आहे तेवढं बिघडासारखं आहे म्हणलं. खरं का खोटं? हा मी हा अळानी मनसान शांताबाई काय अळानी बोलते. आजकालचं विज्ञान युग आहे, लोक चंद्रावर गेले, कम्प्युटरशिवाय भागत नाही, फोनाशिवाय जमत नाही. पण इतकाच महत्वाचा आहे का आपल्या लेकराच्या भविष्यापेक्षा महत्वाचा आहे का तो फोन? तसंच मन सांगतो, फोन ज्याच्याजवळ आहे आणि त्याच्यात इंटरनेट आहे त्याला तर दुनिया त्याच्या पायाजवळच आहे. मग शिकायचं म्हणलं तर शाळेत जावं लागत नाही, कॉलेजात जावं लागत नाही, पुस्तकाची गरज नाही, फक्त तुमची शिकायची तयारी पाहिजे. जे नाही ते आहे ना हो, जे नाही ते दुनियाच्या पाठीवरचं सबंध तुम्ही घरीच शिकू शकता. पण कळलं पाहिजे ना काय शिका लागते आणि काय घ्यायला लागते आणि काय सोडा लागते. हा आपली बी तेवढी जबाबदारी आहे म्हणलं लेकरायला सांगून देणं की बाबू फोनातून हे शिक, फोनातून ते शिक. बरोबर आहे की नाही? नाही तर चांगलं त्याच्या सातपटीनं वाईट बी आहे म्हणलं ते. म्हणून आता आपण काय करू समध्या मायांनो, हे बा झोपा कमी काढू दुपारच्या जराशाक. मला माहित आहे, मले बी जेवढं की भल्लं तन्नून द्या वाटते पाहिजे. दुपारी भल कशी उन्हाळ्याची झोप येते मले, जेवल्या जेवल्या जांभया येतात, ते पुढची भांडी बी नाही घासा वाटत, असं वाटते झोपच काढा बाई साजरी. म्हणून म्हणतो आपण जपले की लेकरं फोनात काय खेळतात काय पाहतात ते पाहत जा. हा आणि फोन देतच नका जा जाऊ लेकराजवळ, त्याले म्हणा तुम्ही बी झोपा, नाही तर चला उजळणी करा पुढच्या वर्षाची, नाही तर मागच्या वर्षी जे शिकले त्याची उजळणी करा. उजळणी म्हणजे रिव्हिजन बरं.
<laughs> इंग्लिश कॉन्व्हेंटची असतील काही तर समजणारच नाही. उजळणी म्हणजे रिव्हिजन करा, पाढेपाठ करा, काही करा, एखादं चित्रकलेचं पुस्तक आणून द्या, बस म्हणा रंग घोटत त्याच्यात. मग नाही तर सरकारशी तर निज म्हणा मा संग. आपलं लेकरू आपल्या पोटाशी घ्या आणि निजून ठेवा, आपण बी जपावून आपल्या लेकराला बी जपून ठेवा शांततेनं. मग नाही तर का हाय तर फोनात पाहिल्यापेक्षा आणि फोनात गेम खेळत बसल्यापेक्षा लेकरू झोपेत राहिलं ते बरं. अव झोपल्यानं म्हणजे साजरं होते ना. आता काही काही जण म्हणतील, शांताबाई म्हणते काळा झोपा, आमच्या लेकराचं भविष्य का आम्ही का झोपून काढायला लावू काय? असं नाही बरं बापू हो. <laughs> झोपा म्हणजे आराम करा, हाय की नाही? आता मला जे सांगायचं मला वाटतं ते शायनीले सगळेले समजलं, समजलं की नाही बरं? तसंच मा म्हणणं आहे, येळं गबाळ काम आहे बापू, मला भल्ली साधी भोळी आहो मी. या विज्ञानाच्या जगात तर मला वाटते मा कुठे थारा आहे की नाही आहे काय सांगा, पण तुमच्यासारखे भाऊ बहिणी भेटले, हा समजून घेणारे लोक भेटले म्हणून बरं आहे. असं आहे मा येडं गबाळ काम, पण जे मनात येते की नाही ते सांगा वाटते. हा आपलं म्हणून सांगतो तुम्हाला. हा हा पटते की नाही सांगा बरं मला, बरोबर आहे की नाही तर? हा का चुकलं का बरं मला यातलं?